मित्रांनो, बालगंधर्व रंगमंदिराचा जो 56वा वर्धापन दिवस आहे, या वर्धापन दिनानिमित्त आज आपल्याबरोबर आहेत छाया कदम, ज्यांना आज विशेष पुरस्कार या निमित्तानं देण्यात आला. आणि
मुलाखत घेत संवाद किती दिलखुलास असावा याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आपल्या सगळ्यांचे.
यावेळेस जे त्यांच्याशी गप्पा मारण्यात आल्या, आमच्या राजकाची सरांनी त्यांची मुलाखत घेतली आणि त्यामध्ये त्यांनी बऱ्याचशा आठवणी, जुन्या आठवणी सांगितल्या आणि त्यातले सगळ्यात महत्त्वाची आठवण होती ती बच्चन साहेबांबरोबरची. त्या बोलताना आम्ही ऐकत होतो की तुम्ही इतक्या भारावून गेला होतात की इंटरव्ह्यू चालू आहे का काय हे तुम्हाला हेच कळत नव्हतं आणि तुम्ही इतक्या भारावून त्या ह्याच्यामध्ये गेला की त्यामुळे ते मोठा होत गेला. पण खरंच आमच्या प्रेक्षकांना एक 2 मिनिटाचा ते काहीतरी एक अनुभव त्या झुंडमधला बच्चन साहेबांबरोबरचे जे त्या चित्रपटामध्ये अमिताभ बच्चनांबरोबर ह्यांचा सीन आहे. फक्त त्याच्या आधी मी एक सांगतो की एक आपलं मीनाक्षी शेषाद्री यांच्यामध्ये एक इंटरव्ह्यू झाला होता आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की अमिताभ बच्चन ज्यावेळेस मीनाक्षी शेषाद्री शाळेत होती, त्या स्कूल बसमधून चालली होती आणि मोटरसायकलवरनं तो जो एक सीन होता शूट करण्याचा, अमिताभ बच्चन आणि रेखा मोटरसायकलवरनं चालले होते. त्यावेळेस ह्या पोरींनी सगळ्यांनी गोंधळ घातला आणि बच्चन साहेब गाडीमध्ये आले, थांबवले त्यांना शॉट संपल्यावर.
हो. हं,
आणि मग ह्यांनी खूप मस्ती वगैरे केली, पण त्यांना काही वेळ मिळाला नाही, बच्चन साहेब निघून गेले. मीनाक्षी शेषाद्री त्यावेळेस सांगितलं की तो शॉट आम्ही सगळेजण अनुभवत होतो, बच्चन साहेब गाडी चालवत होते, रेखा मागं बसलेले आहेत आणि तो चाललेला आहे.
हं,
त्याच नंतर अमिताभ बच्चन बरोबर मीनाक्षी शेषाद्रींचा एक पिक्चर होता, मला वाटतं शहनशाह.
हं.
त्या पिक्चरमध्ये मोटरसायकलवर रेखाच्या जागेवर मीनाक्षी शेषाद्री होती. मग ती आठवण त्यांनी सांगितलं. आणि तसंच मला आता तुम्हाला तुमच्या त्या बैलगाडीच्या सीन संदर्भातलं थोडंसं जाणवतंय की आपण तिथं आहोत, ठीक आहे, मोटरसायकलला पण बैलगाडीत, कसं वाटतं ते, काय फिलिंग?
ते तर आहेच आणि आता मला तुमच्याकडून ऐकल्यावर आठवलं, की त्याच्याच ना झुंडच्या आधी वर्षभर आधी आहे ना, आम्ही आमच्या सोसायटीमध्ये नवरात्र असतं ना, तर ती देवी विसर्जनासाठी आम्ही जुहूला जातो.
ओके,
तर आम्ही जुहूला गेलो होतो आणि जो काही टेम्पो होता ना, तो रस्त्याच्या बाजूला लावला होता आणि विसर्जन करून आम्ही आलो आणि सगळेजण असे एकदम धावपळ करायला लागले. म्हटलं काय झालं? तर तेव्हा ना अमितजी गाडीमध्ये होते आणि सिग्नलला त्यांची गाडी थांबली होती आणि सगळेजण त्यांना बघायला धावत होते आणि मग मला पण सांगितलं ना, अमिताभ बच्चन आहे त्या गाडीत, अमिताभ बच्चन आहे. तर आम्ही पण आहे ना असं गेलो बघायला, पण मला ते असे दिसले नाही.
बघण्यासाठी
तेच गाडी चालवत होते, मला दिसले नाही. आणि नंतर मग मी टेम्पोत येऊन बसल्यावर मग बोलतो ना, अरे यार दिसले नाही वगैरे, मिस झालं, मिस झालं.
मिस झालं, मिस झालं आपल्या
तर मी असं मस्करीत बोलले, अरे कामच करेन ना त्यांच्याबरोबर, असं तेव्हा मस्करी मस्करीत झालं होतं.
मस्करी मस्करी देवीने ऐकलं.
येस. <laughs> आणि हो, म्हणजे ज्या आपल्या आवडत्या हिरोला लहानपणापासून आपण फक्तच म्हणजे पडद्यावर बघतोय, म्हणजे अमितजी एक असं व्यक्तिमत्व आहे ना की आपण त्यांचं वय विसरतो. की येस, येस, आणि नाही त्यांना बघितल्यावर आहे ना त्यांचं एज नाही लक्षात येत आपल्याला, तो मर्द दिसतो.
बरोबर, आणि त्यांना बघून खूप जण शिकलेत.
<laughs> हा, त्याचा हा शहनशाह दिसतो, कुली दिसतो, अमर अकबर अँथोनी मधले दिसतात ना, तर ते बोलतात ना ते तिकडेच थांबलंय त्यांचं वय आपल्यासाठी.
बरोबर आहे, शहनशाह दिसतो,
तर मला पण असं ते होतं, आम्ही लहानपणापासून असं गावाहून वगैरे कोण आलं की आम्ही काय बघायचंय तर अमिताभजीचा बंगला असं ठरलेलं आहे, एक प्रेक्षणीय स्थळ सारखं अमितजींचा बंगला.
बंगला बघायचा,
म्हणजे बरं गेट आणि वॉचमॅन व्यतिरिक्त काही दाखवायचो नाही लोकांना आम्ही.
काहीच दाखवायचं <laughs>
<laughs> तर आणि त्याच्यानंतर जेव्हा असं येतं की आपल्याला त्यांच्यावर कामच करायला मिळणार आहे, तर ते कलाकार म्हणून एक खूप बोलतात ना वेगळाच आनंद देऊन जाणार होतं. आणि जेव्हा असं झालं की आता मी फिल्म करते, तर असं मी शूटिंगला जायच्या आधी खूप गोष्टी डोक्यात ठेवून गेले होते. आता अशा गप्पा मारायच्या, असं आपल्याला खूप वेळ त्यांच्यावर घालवायला मिळणार आहे ना, असं खूप होतं.
बरोबर, प्रश्नच नाही ना. स्वप्न रंगवतो आपण खूप,
हां, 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 खूप स्वप्न रंगवली होती, पण प्रत्यक्षात तसं काही तिथे नाही.
समोर आलं की ब्लँक.
हां, हां, <laughs> नाही आणि घडतच नव्हतं, कारण की किती लोकांबरोबर ते बोलणार आणि किती लोकांना आय कॉन्टॅक्ट करणार, तर त्याच्यामुळे ना राहून जायचं.
<laughs>
तर पहिल्या दिवसापासून माझं असं होतं की अरे हे बोलतच नाही आहेत, म्हणजे माझ्या डोक्यात वेगळ्या गोष्टी आहेत ना, म्हणजे ते माझं चुकलं होतं की मला असं वाटलं होतं की ते पण इतर लोकांसारखे गप्पा मारत बसतील वगैरे, तर तसं काही घडतच नव्हतं.
बरोबर, प्रश्नच नाही.
मी नागराजला बोलायचे, अरे त्यांना माहिती आहे ना, म्हटलं मी त्यांची बायको आहे किंवा
<laughs> झुंड पिक्चरमध्ये अमिताभ बच्चनच्या मिसेसचा रोल, त्यांच्या बायकोचा रोल जो केलाय त्या छाताई
<laughs> येस, तर मी त्यांना म्हणायचे त्यांना माहिती आहे ना की मी त्यांची बायको आहे, किंवा मी सांगायची त्यांना माहिती आहे ना की त्यांचं लव्ह मॅरेज झालंय. म्हणजे मला असं होतं की काहीतरी ते दिसलं पाहिजे ना असं, हो मग त्यांनी माझ्यावर बोललं पाहिजे वगैरे असं व्हायचं.
दिसायला पाहिजे. हा,
पण आमचं काही बोलणं व्हायचं नाही. आणि मग माझं आपलं असं आज बोलणं होईल, उद्या बोलणं होईल असं व्हायचं. आणि मग एक दिवशी कळलं की आज काय सीन होणार आहे, तर मला सांगितलं की आज आहे ना काही नाही, तुम्ही फक्त प्रवास करताय गाडीमधून. तर म्हटलं अच्छा गाडीमधून प्रवास, म्हटलं काय कोणत्या गाडीतून प्रवास करणार आहोत, तर मग सांगितलं की बैलगाडीमधून. तर म्हटलं ओके, म्हटलं कोण कोण, तर त्यांनी सांगितलं नाही तुम्ही दोघंच. मी इतकी खुश झाले ना की मला वाटलं आपण दोघंच म्हणजे तर आज गप्पा होतीलच असं. मग मी बाहेर जाऊन बघितलं तर ती बैलगाडी बघितली, तर ती बैलगाडी छोटी होती. अशा माणसाच्या सहवासात त्यांच्यावर गप्पा मारायला मिळणं ही मोठी गोष्ट होती.
प्रश्नच नाही.
तर म्हटलं आज ते घडेल. तर मग मी जाऊन बसले बैलगाडीत. मी अशी बाजूलाच बसले आणि ते असे साईडला येऊन बसले. तर मी म्हटलं येस येस येस, ते पाय सोडून बसले होते आणि मी असं टिपिकल अशी वरती बसले होते.
मागच्या साईडला जे आपण पाय सोडून बसतो तसं.
आणि मला असं झालं की चल आता गाडी पुढे गेले की मग काय गप्पांना सुरुवात होईल.
आणि मला तेवढ्यात तो बैलगाडी चालवणारे जे होते त्यांनी आवाज दिला. ते बोलले, ते ताई बॅलन्स नाही होत आहे. ते ते होतं ना, ते एका बाजूला वजन जास्त होत होतं.
बैल गाडी पुढे यायला लागली होती.
हां. तर त्यांनी बरोबर बॅलन्स नाही होत आहे सांगून मला पुढे त्यांच्या त्यांच्या साईडला बसायला बोलवलं. आणि मला असं झालं ना, अरे यार! मग काहीच नाही.
कुठं त्या अमिताभ बच्चनच्या शेजारी आणि कुठं बैलगाडीच्या.
<laughs> हां, असंच झालं ते. आणि पण काही नाही, ते मग आम्ही फिरून आल्यानंतर मग झालं. त्यांनी असे पाय टाकले आणि ते उतरले. पण मी थोडी मागच्या साईडला बसले होते ना, तर मला तिथे उभं राहून चालत यायला वेळ गेला आणि आता त्या बैलगाडीच्या खाली मला उतरायचं होतं. सो मला उठायला बसायला त्रास होतो. माझ्या गुडघ्याची ऑपरेशन झाली, माझ्या पायात स्क्रू आहेत. तर मला तो त्रास होतो. तर आमच्या ह्या टीममध्ये सगळ्यांना माहिती आहे. तर मी अशी उतरायला जाणार तेवढ्यात नागराज आला मला हात द्यायला. नागराज तिथून आला आणि मी असं नागराजचा हात पकडणार होते तेवढ्यात इथून दुसरा हात आला. तर अमितजींनी हात पुढे केला होता.
ओके.
तर मला काही कळेच ना की आता काय करू?
किसका हात पकडू?
हां, म्हणजे हां, म्हटलं आता काय करू? आणि मी लगेच अमितजींचा हात पकडला <laughs> आणि <laughs> अमितजींचा हात पकडला आणि उतरले खाली.
सुवर्ण संधी कशी सोडणार?
आणि माझ्या तोंडून असंच निघालं. मी म्हटलं, अरे हातात हात तर आला असं.
ओके.
तर
त्यांना कळलं का ते?
हां, त्यांना कळलं. त्यांना थोडंफार मराठी तर कळतं आणि मग नागराजने पण सांगितलं.
एक्सप्लेन केलं काय बोललं ते?
Yes, yes. तर
मग काय रिॲक्शन काय होती त्यांची?
काही नाही, ते असे गालात हसत गेले बस. आणि लकीली बरोबर त्या मोमेंटचा फोटो आहे माझ्याकडे.
क्या बात आहे. म्हणजे तो आता फ्रेम बिम करून लावला असेल घरी.
<laughs> येस, तो आहे. त्याच्याबरोबर खूप आठवणी आहेत.
मित्रांनो, अनेक चित्रपट यांचे आहेत की जे हिट झालेले आहेत, त्यांचे रोल्स त्याच्यामध्ये. म्हणजे आणखीन एक फक्त चित्रपटाचं नाव सांगतो, गंगूबाई काठेवाडी. त्याच्यामधला सुद्धा रोल खूप छान आहे. तो एक वेगळ्या धर्तीवरचा पिक्चर आहे त्या आणि खूप गाजला तो पिक्चर.
हं, हं.
कशा पद्धतीने गंगूबाई डेव्हलप झाली ते, आणि मला वाटतं ते एक रिअल स्टोरीच आहे मुंबईची.
हं, हं.
तर त्यामुळं असे चित्रपट केलेत की लोकांना ते लक्षात राहिले आणि त्यासाठी आज यांचा खास सन्मान बालगंधर्व रंगमंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त झाल्यात. आपल्याला शुभेच्छा, असेच चांगले चांगले रोल करत राहा. या अजूनही चांगले चित्रपट आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षित आहेत.
हं.
धन्यवाद.
Thank you, thank you.
Thank you.